तो तरी तसं राहिला कसं ते त्यांच्या ह्याच्यामुळे दिसला नाही, वेळींच्यामुळे.
इथे एवढं कसं नाही बघितलं नाही. नाही.
honey honey तुमच्या भाषेत honey.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब Road Vibes चॅनलमध्ये. आणि आत्ताच मला पप्पांनी फोन केलेला, घरी होतो मी, पप्पा वरतीच होते, दुसरे कामं करत होते. आणि फोनवरून सांगितलं की वरती मधाचं पोळं आहे, ते काढायला जायचं आहे. कोकणी भाषेत mhav म्हणतात त्याला. तर mhav काढायला जात आहोत आता. म्हणजे आधी तर पप्पांना शोधायचं आहे वरती जाऊन, पप्पा कुठे काम करतायत ते. असं पाण्याची बॉटल पण घेऊन निघालो आहे. चला तर आता पप्पांना शोधूया. इथेच असतील kaju च्या बागेत कुठेतरी जवळपास. हा तिकडेच आहेत, आवाज आला म्हणून तिकडे गेले, दुसऱ्या बाजूला गेले. इथे आपली kaju ची बाग आणि इथे आपल्याला जायचं होतं तिकडे, तर इकडूनच जाऊया. इकडचं काम होतं ते आटपून झालेलं आहे. आता जाऊया mhav काढायला. ते बोललो मगाशी मधाचा पोळा. चला तर तुम्हाला आता mhav दाखवतो. कोपरोमधून दिसत नव्हता नीट, आता तुम्हाला मोबाईलच्या कॅमेऱ्यातून दाखवूया झूम करून. आता गेला तिथे त्या झाडाच्या वरती. इथेच आहे ते. मोबाईलमधून मध्ये इथे पानं येते जातो, नाही तर दिसलं असतं. थांबा, याच फांदीच्या मागे आहे, याच झाडावर आहे, याच फांदीच्या मागे आहे. दिसतंय
तोडतोय फांदी. ये नाही काय करत
काय पण.
एकदा उठल्यावर नाही चावत.
तर बघा मधमाशा तुम्हाला दिसत असतील, मुंग्यांसारख्या मधमाशाच आहेत त्या. तात्याने अख्खी फांदीच पाडून घातली.
ये खाली फांदी कशाला अडकले कशावर वेल आहे.
सोड सोड. चौकात घे. सरळ काढ.
आहे वरतीच आहे.
तो तरी तसं राहिला कसं ते त्यांच्या त्या ह्याच्यामुळे दिसलं नाही, वेळींच्यामुळे.
इथे एवढं कसं नाही बघितलं नाही.
त्या वेळी होत्या ना.
हे बघा मधाचा पोळा mhav.
सुकं होतं, सुकं.
नाही काकी या कोयता जाणून.
वारा पण जोरात सुटलाय. आता थोड्याच वेळात पावसाला पण सुरुवात, पाऊस पण पडेल आता. हे घ्या mhav आलेला आहे हातात.
हा मध आहे.
कशाला राहू दे आता.
ठीक आहे.
तर बघितलं आता एक mhav काढून झालंय. आता पप्पा बोलतायत अजून थोडं पुढे अजून एक mhav आहे असं पप्पांना वाटलेलं, तर ते पण काढायला जातोय आता. बघूया दोन दोन mhav एक साथ भेटतायत का आपल्याला. दिसतंय
उठला बघा.
नाही?
होय.
ससा कुठं, घोरपड होती.
केवढी मोठी. आणि उठला की काय ते मग तात्पुरता मला तरी मी म्हणतोय, मला परवा इथं दिसत नव्हतं आपण कंपाऊंड करताना.
तर आता बघितलं तुम्ही कॅमेऱ्यामध्ये आले की नाही मी बघतो घरी जाऊन. घोरपड होती इथे लपून बसलेली कुठेतरी मध्येच आतमध्ये. जशी आम्ही हालचाल केली इथून ती अशी सुसाट पळत सुटली ना, आणि मोठी होती, खूप मोठी होती.
तर मित्रांनो, दुसरं मधाचं पोळं आपल्याला नाही भेटलं. आता आपण घरी जात आहोत.
गेला उठून.
उठून गेलं असं म्हणतायत पप्पा. काय नाही, एक भेटलं ते पण खूप आहे. म्हणजे हे दुसरं आहे आता गावाला आल्यापासून 7 दिवसातलं. तिसरं आहे हे 7 दिवसातलं. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण मधाचं पोळं पाडलेलं आहे खाली. तर बघूया आता घरच्यांची रिॲक्शन भावाला कशी दिसते.
आल्याशी काय सया करून आता तात्याचं काय काम होतं की झालं की झालं ना, ठीक आहे.
बघा,
हो मस्त रे. एकच काढला पप्पा काय म्हणे दोन तीन आहेत म्हणून.
एकच होतं, दुसरं नाही भेटलं. शोधली भेटली नाही.
झाला हा काय
ठेवायचा भरून हा काय खाली हे त्याला का कसला
कसला तसलाच येता.
honey honey तुमच्या भाषेत honey
honey इंग्लिशमध्ये,
आहे काय?
इंग्लिशमध्ये honey.
मग ते बोलतात ते ऐकतो मी.
हा हो नी honey ओरिजिनल
कोण बोलतात? तू कुठं ऐकलीस?
टीव्हीत.
टीव्हीत
नकली.
हा तो अस्वल जातो तो लांगरा honey पकडा. मला अस्वल कसा मध खातो ते माशा गावात नाही कोणाला. पहिला नका काढायचं, नाकात ना काय माती घुसली आहे. नेहमीच्या नाकात घुसणार ना.
का <laughs> त्याला आहेच
नका कुठं आहे?
मी माती खाल्ली माझी.
ती कुठे गेली? pachal
त्याला टाइम
pachal की हा हा मेहंदी झाले दाखले काढला
येते ना.
येतात ते येणार 8 दिवसात. ते 8 दिवसात येतात ना.
आताच झाला.
इथं आताच आलं पाय धुतात ये. तुम्ही काय बोलवला नाही मग म्हणा राहिले काम करीत का गरज नाही तर.
कशा मग
काय नव्हती ना गरज.
कुठं गेलेला?
पाणी होतं बघा
हा फोटो काढून घेतोस की.
गेलेला कुठं ते सांगा.
ते बाटलीत पाणी आहे बघा अर्ध्या.
ग्रामपंचायतीचा
ग्रामपंचायतीत. मग
तलाठी कार्यालय
तलाठी ऑफिस.
तलाठी कार्यालय.
आला होता
बेंदीत.
हा आलेला.
तो झाला भंडारी.
हा भंडारी.
तलाठी कार्यालय उत्पन्न दाखले काढायला
काय तुझं नाव भंडारी?
भंडारी
सोप्याचा पीएसचा
हे
विकास भंडारी,
पाणी प्या.
भंडारी तो
विकास गंगाराम भंडारी.
बाटली कसली भरती.
विकास भंडारी.
हा मग तेच बस.
ती नावा माहिती नाही म्हणून विचारतात, मग कोणा सांगायचं नाव?
हा
तलाठी साहेब सगळ्या गेला निवला काय.
काय त्यानं काय केलं, सही केलं की काय? आणि लिहितो पण ना ते मागच्या फॉर्मवर काहीतरी लिहायला.